संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणी दरम्यान पार्किंगसाठी जागा लागणार आहे. मात्र सध्या त्या जागेवर चौदा गाळेधारक आहेत. याबाबतची सुनावणी महापालिकेत गुरुवारी पूर्ण झाली. केशवराव भोसले नाट्यगृहाला पार्किंगसाठी जागा मोकळी करून द्यायला गाळेधारकांनी संमती दिली, मात्र व्यवसायासाठी पर्यायी जागा देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यावर या मागणीबाबत विचार करू असं आश्वासन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिलंय.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पार्किंगसाठी गाळेधारकांच्या विरोधात महापालिकेनं कायद्यानुसार कारवाई सुरू केली आहे. त्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नाट्यगृह पुनर्बांधणीसाठी पार्किंगच्या जागेची आवश्यकता असल्यानं गाळेधारक आणि त्यांच्या वकिलांसोबत गुरुवारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सुनावणी घेतली. गाळेधारकांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. अंतिम सुनावणी झाल्यानं आता प्रशासकांकडून जागा ताब्यात घेण्याचा आदेश काढला जाणार आहे. त्याप्रमाणे इस्टेट विभाग प्रत्यक्ष जागेचा ताबा घेण्याची प्रक्रिया राबवणार आहे. मात्र आम्हाला पर्यायी जागा मिळावी अशी मागणी चौदा गाळेधारकांनी केली आहे. दरम्यान या गाळ्यांच्या जागेवर नाट्यगृहाचं पार्किंग तसंच छोटं सभागृह बांधलं जाईल. त्याचा आराखडाही तयार आहे. जागा ताब्यात घेतल्यानंतर पुढील कार्यवाही सुरू केली जाणार आहे. नाट्यगृहाच्या भिंतीचं आणि छताचं संवर्धन वेगानं सुरू आहे. त्यामुळे दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील निविदा जाहीर करण्याची तयारी प्रशासनानं सुरू केली आहे.